अमित शाहांनी उद्धव ठाकरेंसंदर्भात एक मोठं वक्तव्य केलंय. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेना एकत्र लढले होते. शरद पवारांनी आमच्या मित्राला दूर नेलंय, ज्यांनी हे सुरू केलं त्यांना संपवावं लागेल, असं वक्तव्य अमित शाहांनी केलेलं आहे. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शहांचं हे वक्तव्य समोर येत आहे. उद्धव ठाकरेंना परत सोबत घेणार का या प्रश्नावरचं हे उत्तर आहे. शिंदे गटासोबत आमची युती आहे आणि सर्व काही व्यवस्थित सुरू आहे, अशी प्रतिक्रिया यावर अमित शाहांनी दिलेली आहे. दरम्यान अमित शहांच्या दाव्यावर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते सचिन अहिर यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
दोन हजार चौदाला मग कोणी युती तोडली, हाही याचाही कुठेतरी थोडा पार्श्वभूमी आपल्याला घ्यावी लागेल. ती तोडल्यानंतर पण दोन पावलं मागे जाऊन आम्ही या सर्व गोष्टी एकत्रित करून घेऊन सत्तेमध्ये आम्ही सहभागी झालो. पण वारंवार तुम्ही भूमिका बदलाल आणि मग आम्हाला ब बदलण्यास भाग तुम्ही पाडाल आणि त्यातून तुम्ही जर पाहिलं असेल की
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
एवढं मोठं नाट्य पण देखील झालं त्यावेळी की आम्हाला विरोधी पक्षनेतेपद पण आम्ही स्वीकारण्याची भूमिका घेतली आणि त्यावेळी आताचे माननीय मुख्यमंत्री महोदयच विरोधी पक्षनेते होते, तरी देखील दोन पावलं जाऊन आम्ही युती धर्म पाळण्याचं काम केलं आणि आम्ही एकत्रित आलो. त्यात काय बार्गेनिंग झालं का? त्यावेळी पण आम्ही हट्ट धरला असं की नाही आमचाच मुख्यमंत्री करा तरच आम्ही येऊ, नाही तर नाही येणार. ह्या सर्व गोष्टी जर पाहता तर तुम्ही पाहिलं असेल की त्यांच्या या विधानानेच त्यांनीच ह्याचं स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे.